बघू शकता हो, आज इतक्या चिंबोऱ्या भेटल्या आहेत, बांधून वगैरे ठेवल्या आहेत. आला, आला, आला. आला, बाबा, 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 बाबा. आली, आली बाबा, बाबा, कडक साईज. कशी त्याच्यात दोन चिंबोऱ्या आल्या होत्या बाबा. आला, आला. मस्त, आता चांगली. नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही जाणार आहोत चिंबोऱ्यांना, बब्या आणि मी आहे. आणि आज आम्ही 25 फग घेतलेत. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, भरपूर मजा येणार आहे चिंबोऱ्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला, डायरेक्टली तुम्हाला आता आम्ही फग टाकतो, फग बांधता दाखवतो. तर चला, आपण केलेली आता पगोळ्या बांधायची सुरुवात. आणि आज चिंबोऱ्यांचं स्पेशलिस्ट खाणं आहे, कोंबडीचे पाय आणि मुंडी हे घेतलेत आपण आज लावायला पगोल्यांना. आणि फग घेतलेत आपण. किती असतील रे बाबा आज फग आपलं? 25 असतील ना? जास्त नाही घेतले आम्ही, 25 फग घेतलेत. चला, आता आम्ही बांधून घेतो अगोदर. आपण खाडीमध्ये फग टाकून घेऊ, नंतर इथं खोशे आहे तर वरती जाऊ. जसं पाणी जाईल तसं आपण वरती जाऊ. पाणी जायच्या अगोदर आपण इथे फग टाकून घेऊ. तिथं श्रीनाथ बघा फग टाकतोय. बाकीचे फग आहेत ते आपण या लाईन मधून असं साईडने टाकत जाऊ. तर हे बघा, हा फग आहे तो इथं टाकतो मी. फग टाकायची पद्धत बघा कशी आहे आपली. तर चला, 10-15 फग आहेत ना, ते टाकून झालेत खाडीमध्ये. तर आपण 10-15 मिनिटानंतर उकवायला येऊ आणि बघू काय मिळते आणि काय नाही मिळत. तरी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि आता याच्यामध्ये बघूया काय आहे ते चिंबोरी. काय रे? आली, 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 बारके छोटे चिंबोरी. आणि हा कुर्ला बघा कसा आलेला आहे. त्याचा फेवरेट खाणा तो सोडत नाही अजूनपर्यंत. कसा टांगून राहिलाय बघा. चल हो, चल चल. हे बघा, कसं मस्त साईज मध्ये आलेला आहे कुर्ला. तर आता आपण आलो खोशीमध्ये. आपल्या खाडीमध्ये फक्त दोन चिंबोऱ्या आल्या 15 फगामध्ये. तर आता आपण टाकणार आहोत खोशीमध्ये. हे बघा, जागा बनवतो अगोदर फग बसासाठी, कारण की जर यांच्या वरती बसलं तर मग चिंबोरी खालूनच खाऊन जातं. त्याच्यामुळे अगोदर आपण जागा बनवून घेऊ.
दे रे पत्ती बसवण्यासाठी. हे बघा, असं परफेक्ट फक बसल अशी जागा बनवलेली आहे. जर इथे टाकला तर असं वरती राहील, खालतूनच खाऊन जाईल चिंबोरी. त्याच्यामुळे आपण अशी जागा बनवून घेऊ. चला, हे बघा, आम्ही फक टाकायला आलो आणि चिंबोरी बघा, ही दिसते का तुम्हाला चिंबोरी? व्हिडिओ दिसत असेल. बघाल तो आम्ही बसवायला. बघूया आता ही भेटते का, भेटायला तर पाहिजेच. काय आलं तुला बाबा? अशी जाऊ नको. ही नाचवणार आहे वाटतं मला. लावतो का रे बाबा दुसरा फक?
हाताशी पकड.
आले आले. हे अशी मला नाचवील चिंबोरी.
आली कलती. दिसतंय का?
आता काय दिसणार आहे?
ई, ई. ई बघ.
काय दिसेल ना काय नाही. हे बघ, अशी धावते बघ. तरतीस. एकच शिंगराची आहे का ती? ही नाचू येईल. हाय तर बारकीस. आली बघा, भेटली. ही बघा, बारीकशी चिंबोरी आहे.
नरम असेल ते, नरम असेल.
नाही, हा नरम आहे.
शब्द.
बस जे काय दिसत नाही मला. चिंबोरी नाही रे बाबा. ही इतकी मोठी. रशी तर हल्लं नाही. बाबा बोलता की आला. आली, आली, मस्त साईज आली बघा, एकदम छोटीशी. बघा तुम्ही बघा. आला बघ. हे बघा, कशी आली कडकडीत. हे असू का हातान घेऊ? हा? ते चल. मीडियम साईज चिंबोरी आलेली मस्त. चिंबोरी आहे ना, याच्यात मला दिसलेले आहे. बघूया किती मोठे आहे. हे बघा, कशी कुर्ली आहे बघा. ते दिसलेली मला खाता येईल, कारण की पाणी कमी आहे इथं आणि एकदम क्लिअर पाणी आहे. मस्त साईजची कुर्ली आलेली आहे. जागा बघू शकता हो, एकदम खतरनाक जागा आहे चिंबोऱ्यांच्यासाठी. उकवर इथे काय येते बघूया. आला कुर्ला, आला बघा मस्त की. अशा जागेवर कुर्ला येणारच, कारण जागाच तशी आहे ही. छोटासा आहे कुर्ला, गुतलाय तो, कान गुतला बघा कुर्ला. हे बघा बाबा, काय खड्डा आहे का?
आला, आले आले आले.
ती परली काहीतरी.
परली काय, पग परला तो. हे बघा, मस्त मीडियम साईज येतात एकदम, मोठ्या पण नाही तेवढ्या पण. तर चला, आता चिंबोऱ्या बांधून घेऊ. दोन कुकवण्या केल्या आल्या, बारीक शिरीक चिंबोऱ्या आल्या, जास्त मोठ्या पण नाही. मग आपण त्यांना बांधून ठेवू, कारण की त्या शिंगर मोडतात. आता बघा, याचं दोन शिंगर होतं, एक मोडला आता जस्ट. बांधून अशा प्रकारे सगळ्या चिंबोऱ्या बांधून घेऊ आपण. जास्त काही मोठ्या नाही आल्या अजून, मीडियम साईजची आहेत मस्त. बांधून घेऊया ना आपण. मोठं खपलं काय रे बाबा? चा बाबा, आता काय बारीक शिरीक घ्या, येत नाही चिंबोऱ्या, छोट्या छोट्या. बघू शकता आता इथे किती पाणी झालं आहे आणि बब्या जंगलामध्ये गेला आहे फग उकवण्यासाठी. खतरनाक जंगल आहे बघा. उकव एका रणीला टाकलंय मी. आली, आला बघा, बारीक आलाय. आज हीच साईज येते मला तर वाटतंय, जास्त मोठी नाही आहे. हे सर्व फग आहेत ना, आम्ही मुला कापून बसवलेले आहेत. इथे भरपूर अडचण झालेली आहे आता, त्याच्यामुळं जास्त कोण येत नाही चिंबोऱ्यांना. बाबा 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 बाबा, आले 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 आले. कडक काली घूस आहे किंवा मस्त काळी चिंबोरी आली. कान गुतला. याच्यात आहे ना, याच्यात 100% मोठा चिंबोरा येणार, नाही तर कुर्ली तरी येईल. कुर्ला नाही तर कुर्ली, दोन्हीपैकी एक फिक्स. नीट खेच र, नाही तर माझी भविष्यवाणी खोटी ठरवशील. आला, आला ना. ती परली असून शिवजेली, एक सरून दोन आल्या. ये मी चप्पल घातली. हे बघा कशी भविष्यवाणी आहे, एक सोडून डायरेक्ट दोन चिंबोऱ्या आल्या.
असूनशी एक गेली.
असूनशी एक गेली, ती छोटी होती समजा. तर त्याच्यात सगळे पगान चिंबोऱ्या येतील मला असं तरी वाटतंय ना, येतीलच, बघतो.
यान आला का त्यान आला?
याच्याने येईल बाई किंवा काय.
बाबा बाबा, असंच टाकायला लागतं.
भरपूर टायमानंतर एक चांगली साईज आली ही बघा. आणि तो पण असा सहज पग टाकला होता आम्ही इथे असा कमी पाण्यावर.
लागतं का काय?
याच्यात बघूया. मगाशी याच्यात खाली गेला फग, आता यायला पाहिजे. मगाशी त्याच्यात दोन चिंबोरे आल्या होत्या बघा. आला आला, मस्त. आता चांगली साईज यायची सुरुवात झाली, कारण की पाणी पण आता भरपूर झालेलं आहे, त्याच्यामुळे काही चिंबोऱ्या येतीलच. आणि हे बघा, लगेच इथंच फक टाकले जागेवरच. या खड्ड्यात तीन फक टाकलेत आम्ही. याच्यात मग अशी दोन चिंबोऱ्या आल्या होत्या. आता बघू तीन येतात का. तीन तरी ये, नाही तर एक मोठा तरी ये, म्हणजे दोन यांची डायरेक्ट बरोबरी करील. आला आला, मस्त आले बघा. कडक साईज आहे आता, एकदम मोठी पण नाही आणि एकदम छोटी पण नाही. परत इथंच लगेच एक फक टाकलाय जागेवरच. तीन पग आहेत. काय रे बिवरवतस? इथे बघूया काय येतंय. इथे पण येणार चिंबोरी. आली आली बाबा बाबा, कडक साईज. आता काहीतरी वाटतंय का चिंबोऱ्या यायला सुरुवात झालेली आहे. मस्त साईज आलेले कुर्ल्याचे. घे, असं आलं तर काही वाटणार नाही आम्हाला. भरपूर टाइम थांबू शकतो ना मी. हे बघा, कडक साईज मध्ये आलेला आहे कुर्ला. हा बघा किती आतमध्ये फक टाकलाय. इथे तर घास दिसतान. आले आले, बारीक आहे चिंबोरी, पण घेऊ तिला, मस्त असतील. मासाचे चिंबोरी असतील, कारण या कोक्या चिंबोऱ्या नसतील इथल्या. तर चला, परत एकदा आता केली सुरुवात आणि पाठीमागच थांबलो. बाबा, दोन आल्या, कडक चिंबोरी मस्त आहे बघा. गोर दिसते तिचा. ए बाबा, माझी चावली असते. गोर दिसते बाबा तिचा. इथे मगाशी कुर्ला आला, आता पण आली बघा. छोटीशी आहे पण आली. आला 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 आला. भरपूर टायमानंतर चांगली कुर्ली आलेली आहे. टाकच कुर्ली कुर्ली, मस्त कुर्ली आली. परते का नाही ती? कान गुतले तिचा बघ्या. पडली पडली, मस्त आहे. याच्यात आली बघा मस्त चिंबोरी.
तुरवशील जागा इकडे.
नाही, जागा तुरून काय.
नाही, इथंच पाहिजे.
ये फगान म्हणा लय अपेक्षा आहे रे बाब्या का मोठा यावा एक तरी, पण लय दिवसांनी मी टाकलं आयाशी फग. पहिल्यापासून मी आयास टाकत होतो, पण आता अडचण जास्त झाली. आले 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 आले, कडक. अरे घास नाही तरी आलं. घास बघा कौसार आलाय.
तरी टाक.
तरी तरी टाक. आली तर आले, मग मोठा येऊन गेला असेल बाब्या. काय रे?
ठीक आहे.
तर बघू शकता हो, आता दुसरे उकंडले इतक्या चिंबोऱ्या आल्या. या आता आम्ही बांधून घेतो. बघा तुम्ही कशा बांधतो आम्ही. जास्त व्हायरल होईल मग व्हिडिओ चिंबोरी चावल्यावर. घे, बांधतो का?
देतो देतो, पटापट काढून दे. सोड.
सुरू. थोडा मोठा कुर्ला बांधतो. पाणी पिणीचा आलाय एक. यो बघा, यो एक बिग साईजचा एकच कुर्ला आलाय सध्या. त्यालाच बांधून घेऊ आपण. आवर चिंबरेन, आवरा मोठा. कार चल बाबा पटापट बा.
टाइम नाही लागणार बांधायला.
भरपूर चिंबोरे आहेत बारीक बारीक.
यो घे सांगतोय.
मी सांगते, मी सांगतो लढ्याला नको घेऊ, तरी यो घेतोय बारीक शिरे.
सोडून टाक त्याला.
नाही, नंतर सोडू. यो जव, यो एकच आहे.
असं आहे का?
दोघं दोघं लागले चिंबोऱ्या बांधायला. साईज एकदम मीडियम साईज आहे.
हे बघ कशा बाया बाया बांधतोय.
हे काय कुर्ला आहे ह्यो. बस घे. हे अचानक होण्याची शक्यता आहे आता.
आला, आला, आला.
आला बाबा, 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 बाबा. काय साईज आहे याची. आणि याला जवळ अकरा. खतरनाक ना. चिंबोरा बघा कशाला आलाय. वरती धर बाब्या जरा. चिंबोराची साईज बघा. हाललं नाही का चिल्लं नाही. तरी मला वाटलं बरं याच्याने येईल म्हणून. खतरनाक साईज मध्ये. आले, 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 आले. भरपूर टाइम नंतर आलेले चिंबोरी. आणि लास्ट बघू शकता, एकदम बिग साईजचा कुर्ला आलेला आहे. बाहेर आला, आला. कशाला कुर्ला आलेला आहे. खतरनाक साईज. एक नंबर साईजचा कुर्ला आलेला आहे. अशी कापायला धरत येते बांधा. थोडी मोठी बांधव. अशी. अशी उकवणीला आलाय. दाचलाय डायरेक्ट. चला, तुम्हाला आता मी सगळ्या चिंबोऱ्या बांधलेल्या दाखवतोय.
तर बघू शकता हो, आज इतक्या चिंबोऱ्या भेटल्या आहेत, बांधून वगैरे ठेवल्या आहेत. तर बघितले असाल, आज पगोलीला चिंबोऱ्या भेटलेल्या. मस्त काम केलं आज आम्ही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.